akoल्यातील रेल्वेस्टेशनवरपुणेअमरावतीएक्सप्रेसच्याशौचालयातएकव्यक्तीमृतावस्थेत आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. रमेश चौधरी असं मृतकाचं नाव असून रेल्वेतील बी टू या बोगीच्या शौचालयाचा दरवाजा उघडत नसल्याने प्रवाशांकडून रेल्वे पोलीस आणि रेल्वे प्रशासनाला याची माहिती देण्यात आली. दरम्यान दरवाजा उघडताच रमेश महादेवराव चौधरी हे मृतावस्थेत असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी खात्री करण्यासाठी मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालय akola येथे हलविला असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. दरम्यान सदर व्यक्ती अमरावती जिल्ह्यातील असून मृतकाचा मुलगा राहुल चौधरी यांना फोनद्वारे माहिती देण्यात आली आहे. मृतक रमेश चौधरी हे पुणे येथे त्यांच्या मुलासोबत राहत असल्याची माहिती समोर आली. यावेळी अर्धा तास एक्सप्रेस akoल्याच्या रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर उशिराने उभी होती, तर पाहण्यासाठी रेल्वे प्रवाशांनी यावेळी गर्दी केली होती.
आज सकाळी साडेआठ वाजताच्या सुमारास पुणे अमरावती एक्सप्रेस akola railway station येथे आली. त्यावेळेस सदर ट्रेनच्या कोच बी टू मध्ये टॉयलेटचा दरवाजा उघडत नसल्याच्या प्रवाशांकडून माहिती मिळाली. तसेच एक प्रवासी आतमध्ये अडकल्याचं सांगितलं सांगितलं होतं. त्याप्रमाणे railway police, G R P F आणि रेल्वे प्रशासनाचे अधिकारी यांनी सदर गेट टॉयलेटचा दरवाजा उघडून आतमध्ये खात्री केली असता एक इसमनामे रमेश महादेवराव चौधरी वय पंच्याहत्तर वर्ष हे बेशुद्ध अवस्थेत असल्याचं दिसून आलं. त्यांना उपचाराकरता जिल्हा शासकीय रुग्णालय akola येथे हलवले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलेलं आहे. त्यांच्या नातेवाईकां त्यांचा मुलगा आहे राहुल चौधरी यांना फोनद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. मृत इसमावर पुढील कारवाई चालू आहे. जी आर पी पोलीस पुढचा तपास करत आहेत. सदर इसम हे मूळ राहणार अमरावतीचे असून पुणे येथे त्यांच्या मुलासोबत राहत आहेत. पुढील तपास चालू आहे.